निबंध लिहिला की लायसन्सची गरज नाही. आपल्या देशात श्रीमंत आणि गरीब असे दोनच वर्ग आहेत. बाकी सर्व चाय कम पाणी असेच म्हणावे लागेल. श्रीमंतांची पोरं हसत खेळत मजेत काही खून करतात. त्यांना हत्या म्हटले तरी चालेल. पोलीस मात्र त्यांच्याकडून तीनशे शब्दांचा एखादा निबंध लिहून घेऊन निरपराध म्हणून सोडून देणार. याचाच अर्थ मुलांना गाडी चालवायला द्यायची असेल तर निबंध लिहिण्याचा सराव करून घ्यायला लागेल. आपल्या देशात कधीकाळी मेरे पास माँ है असे गौरवाने म्हटले जायचे. आता त्यात बदल झाला असून अपघात वगैरे झाला तर जामिनाची तशी गरज राहिली नाही. मेरे पास निबंध है म्हटले तरी सर्व काही सुरळीत होऊन जाईल. Vishal Agarwal नामक नामचीन बिल्डरच्या दिवट्या चिरंजीवाने कायदा सुव्यवस्था तसेच न्यायालयाचेही बारा वाजविले आहेत. पोलीस कोणाकोणाला आत ओढत आहेत, कशासाठी ओढत आहेत त्यांनासुद्धा माहीत नाही. कारण काय करावे त्यांनाच कळायला मार्ग नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.